मंडळी, शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? मस्त आहात ना? तर मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आजच्या दिवसाची छानपैकी अशी सुरुवात करूया. आणि सकाळ झालेली आहे, दहा वाजत आहेत आता. तर दहा वाजता मी ब्लॉगला सुरुवात करत आहे. म्हटलं चला. आणि आज छानपैकी मस्त बैलपोळ्याचा सण आहे, तर त्यानिमित्तानेच तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला बघ आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि बैलपोळा म्हणजे हा आपल्या शेतात राबणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्यांसाठी खूप मोठा सण असतो. आणि शेतात राबणारे आपले बैल, जे आपण त्यांना शेतामध्ये नांगरणी वगैरे सगळं करत असतो, त्यांचा म्हणजे शेतात खूप राबतात ते, त्यांच्यासाठी आज हा दिवस आरामाचा असतो. त्यांना त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे आजचा. तर त्यांचे कष्ट फळाला येतात आणि त्यांचाही आपण त्यांचीही म्हणजे आपल्याप्रमाणेच माणसं शेतकरी, तर त्यांना आपल्या घरातला सदस्य म्हणूनच मानतात. तर आपणही त्यांची कृतज्ञता म्हणून व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला गेला पाहिजे घराघरामध्ये. तर चला, मला तर खूप आवडतं. गावाकडे असताना खूप मजा येते या सणाची. इथे स इथे तर काही तसं बघायला भेटत नाही, पण मी छानपैकी काल जाऊन छान बैल आणलेले आहेत मातीचे विकत. आधी पण आणलेले होते. दरवर्षी त्या मातीच्या बैलांची मी पाटावर मांडून वगैरे पूजा वगैरे करत असते, तर तेच मी आज करणार आहे. आणि चला, आज तर भरपूर कामं राहिलेली आहेत माझी. मला यश गेले सकाळी स्कूलमध्ये, सगळं आवरत करत आणि मग थोडासा टाईम बसली, तर त्याच्यात अर्धा तास माझा लेट झाला आहे. अर्धा तास जरी लेट झाला तर कामं लेट होतात. तर चला बघूया, आज झाडझूडसुद्धा बाकी आहे माझी. कपडे वगैरे धुवून झाले, ते वाळत घालायचे, पण पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, पावसाला सुरुवात झालेली आहे. तर आजही मला वाटतं कपडे वगैरे काही वाळणार नाही आहे. तर बघूया पुढची कामं कशी काय होणार आहेत, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि थोडं फास्ट आणि आज थोडंसं मल्टीटास्किंग मला करावं लागेल, तसं डेलीच असतं. पण चला बघूया आता फटाफट कसा स्व आणि काय स्वयंपाक करायचा हे कळत नव्हतं, कारण नेहमी नेहमी पुरणाची पोळी वगैरे कोणी खात नाही घरामध्ये जास्त. तर बघूया, मुलं मुलांना तर आवडते म्हणून मग थोडीफार डाळ आणि नैवेद्याला तर पाहिजेच. आपल्या बैलपोळ्याचा सण आहे आज, त्यांच्यासाठी तर पुरणपोळी ही झालीच पाहिजे. इथे बैल वगैरे तर नाही आहेत, पण ते तर काही खाणार नाही, पण नैवेद्य तर हा देवाला चढवलाच गेला पाहिजे. आज श्रावण सोमवारही आहे शेवटचा, तर त्यानिमित्तही तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला, तुमच्याकडे बैलपोळा हा सण कसा कसा साजरा केला जातो हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला खूप ऐकाय म्हणजे आवडेल ऐकायला, वाचायला. तर चला बघूया पुढची काय काय कामं बाकी आहेत, ती सगळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता झाडू वगैरे मारून घेते मी.
तर हे बघा छानपैकी असे बैल वगैरे आणले होते मी काल मार्केटला जाऊन. हे बघा छान आहे ना. आता इतके छान असे भेटायला लागले आहेत. आधी फक्त ब्राऊन कलरचे भेटायचे, पण हे खूप छान दिसतात घरामध्ये. मोठे मोठे पण होते, पण हे छोटेसे आणले आहेत. मागच्या वर्षाचे सुद्धा दोन आहेत. तर या सगळ्यांची पूजा मी करणार आहे, तेव्हा तुम्हाला दाखवेलच, म्हणजे तुमच्यासोबत सगळं शेअर होणारच आहे आता. तर चला बघून घेऊया पुढची कामं कशी काय होतात. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवट.
तर चला बाकीची कामं तर करून झालेली आहे, सकाळी जी राहिलेली आहे ती करून घेते. आणि आता इथे सतीश त्यांच्यासोबत गप्पा मारत मारत मी इथे पुरणाची पोळी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी डाळ वगैरे लावून घेते. तर डाळ लावून घेते कुकरला. एक ते दीड वाटी मी इथे डाळ घेतलेली आहे, तेवढी लावून घेते, कारण मुलांना आवडते पुरणाची पोळी वगैरे. तर म्हणून म्हटलं चला बनवूनच घेऊया, कारण मुलं खातात. तर थोडंसं डाळीचं पाणी वगैरे असेल तर त्याच्यानेच आमटी वगैरे तयार होते. डाळ शिजल्यावर जे पाणी निघतं तर त्याच्याने छान आमटीला अशी चव येते. तर त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी आमटीही होईल आणि भाजी म्हणजे मग भाजीचा काही प्रश्न उरणार नाही, म्हणून पुरणाची पोळीच करून घेऊया. तर झटपट अशी आता बनवून घेते. डाळ लावून घेते, स्वच्छ धुवून घेतली चण्याची डाळ, दीड वाटी डाळ घेतलेली आहे ती लावून घेतली आणि धुवून चून लावून घेतलेली आहे. ते लग लग म्हणजे ताटं वगैरे सुद्धा निघतात, ते सुद्धा धुवून घेतलेले आहेत. बरोबरीने म्हणजे पाणी वगैरे टाकलं आणि अगदी चुटकीभर अशी थोडीशी हळदी टाकलेली आहे मी याच्यामध्ये, हळद पावडर, कारण त्याच्याने छान असा येल्लो असा कलर येतो पुरणाला, पुरणाचा कलर छान येतो त्याच्यासाठी. आणि पाणी आता उकळी आली आहे त्यानंतर मी इथे झाकण
चला आता डाळ वगैरे लावून घेतलेली आहे इथे. हे बघा म्हणजे कसं आता पोछा वगैरे मारून घेते आणि मग म्हणजे स्वयंपाकही असं एका साईडला होत राहील आणि कामही होत.
तर चला डाळ वगैरे लावून घेतली आहे, तर त्याच्यासाठी म्हटलं आता पोछा मारून घेते. बाकीचे कामं तर झाले होती, पोछा बाकी होता मारायचा. तर पोछ्याच्या पाण्यात आज अमावस्या वगैरे आहे, तर सोमवती अमावस्या आहे आणि त्याच्यानंतर आपला इथे आज बैलपोळाचा सण आहे, सणासुदीला आणि अशा काही स अमावस्या, पौर्णिमा आणि शनिवार या दिवशी पाण्यामध्ये हळद, मीठ आणि गोमूत्र वगैरे टाकून पोछा मारायचा सगळ्या घरामध्ये. घरातली निगेटिव्हिटी दूर होते त्याच्याने. आणि तुम्ही डेलीही मारला तरीही चालणार आहे, काही प्रॉब्लेम येत नाही त्याच्याने. तर चांगलंच असतं ते, अँटीबायोटिक त्याच्याने जर्म्स वगैरे असतील उलट ते सगळे क्लीन होतात, तर पॉझिटिव्हिटी राहते घरामध्ये. तर अशा पद्धतीने मी ते पोछा वगैरे मारून घेत आहे. किचन वगैरे पोछा मारून घेतला, थोडं फास्टच करते फॉरवर्ड तुम्हाला, कारण मग खूप मोठा लेंथी व्हिडिओ होतो आणि खूप म्हणजे मोठा होतो, मग कोणी बघायला कंटाळा वगैरे करतं. त्याच्यामुळे म्हटलं चला तर थोडंफार फास्टच क दाखवत आहे आणि फास्ट म्हणजे फटाफटच तसेही मी कामं केलेलीच आहेत आज, कारण थोडं बसलं की मग लेट होऊन गेलं होतं. हे बघा कचऱ्यावाली कचरा डबा घेऊन गेली, कचऱ्याचा डबा वगैरे धुवायचा आहे तो आतमध्ये घेऊन घेतला मीने. आणि दाराच्या पुढचे सुद्धा असा पोछा वगैरे मारून घेते. पोछा मारायला ती येतच असते नंतर, पण तरीसुद्धा मी थोडाफार असं पुढे मारून घेते.
कारण आपल्या हळदीचं पाणी वगैरे आहे त्याच्याने सगळी निगेटिव्हिटी बाहेरची, दारातली आणि घरातली सगळी दूर होते. तर म्हणून अशा पद्धतीने मग किचन झाला, बेडरूम झाला, बाहेरचं मारून घेतलेलं आहे पोछा वगैरे. आणि नंतर पाणी वगैरे चेंज करून घेतलं आणि परत दुसरं पाणी घेतलं आहे. हॉलमध्ये पोछा वगैरे मारून घेत आहे. हॉलमध्ये सुद्धा सगळीकडून असं स्वच्छ पोछा मारून घेते खालून सगळीकडे. तर सतीश ते बसलेले आहेत, त्यांची नाईट शिफ्ट चालू झालेली आहे. तर ते थोडा वेळ टी व्ही वगैरे बघतील, मग झोपतील ते. नाश्ता वगैरे करून झालेला आहे, तर त्याच्यासाठी मग स्वयंपाक वगैरे आता फटाफट करते. आता काही काम नाही, यश आणि पलक दोघंही गेलेले आहेत स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, त्याच्यासाठी. मग आता इथे उमऱ्याची पूजा वगैरे करायची. पोछा मारून झाला, पोछा सुकला, त्याच्यानंतर उमऱ्यावर पहिले गोमूत्र वगैरे लावून घेतलं. त्याच्यानंतर तिथे आता हळदीचं लेपन करायचं आहे. याच्यात तुम्ही गुलाबजल वगैरे टाकू शकता किंवा मग पाणी टाकून तुम्ही त्या हळदीची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जास्त घट्ट नाही करायची, थोडी लिक्विडच ठेवायची. त्याच्याने अगदी छान असं हळदीला आपल्या लेपन वगैरे करता येतं. तर हळदीचे असं पूर्ण हे बघा, तुमचा उमरा लाकडाचा असो किंवा मग असा मार्बलचा लावलेला असो, कारण त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं जो असेल तो. तर छानपैकी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे मी इथे. त्याच्यानंतर म्हटलं त्याला सुकू देऊया, तोपर्यंत विसल वगैरे झाल्या, डाळ वगैरे झालेली आहे. त्याच्यानंतर पीठ वगैरे भिजून घेत आहे मी इथे. चपाती आपल्याला पुरणाची पोळी वगैरे करायची आहे, तर छान असं मळून घ्यायचं आहे पीठ, अगदी मऊसूत करून घ्यायचं. पाणी टाकून त्याला छानपैकी असं मळायचं आहे एकदम, म्हणजे चपातीचं करतो ना आपण तर अगदी तसंच करायचं आहे. छान त्याला असं हे बघा अशा पद्धतीने त्याला चोळून घ्यायचं आहे पिठाला छानपैकी, म्हणजे छान असं सॉफ्ट आपलं पीठ होतं. थोडा वेळ त्याला पंधरा ते वीस मिनटं तुम्ही त्याला साईडला ठेवू शकता किंवा मग अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. म्हणजे त्याप्रमाणेच तुम्ही घट्ट पातळ असं करा. जास्त टाईम ठेवलं की पीठ पातळ होतो, म्हणून त्या पद्धतीने तुम्ही मळून घ्यायचं आहे. किती टाईमात तुम्हाला बनवायची आहे चपाती, पण वीस मिनटं तर पिठाला रेस्ट दिला गेलाच पाहिजे. चपाती करा किंवा मग पुरणाची पोळी करा, काहीही करा, तर अगदी छान मऊसूत अशा होतात. मग आता इथे पीठ झालं साईडला ठेवलं. इथे आता खीर बनवून घेते. त्याच्यासाठी भांड्यात पाणी टाकून घेतलं थोडं आधी. त्याच्यानंतर ते पावणे दोन लिटर इथे दूध घेतलेलं आहे, तर ते मी आटवून घेते इथे आता. त्याच्यामध्ये थोडेसे बासमती तांदूळ धुवून टाकून घेतलेले आहेत अर्धी वाटी. आता त्याच्यामध्येच दुधामध्ये आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. मग इतकी सुंदर अशी खीर होते ना, खूप चविष्ट अशी लागते, तिची टेस्टच बदलते. आणि पुरण न वाटता पुरणाची पोळी मी आज बनवणार आहे. तर पुरण न वाटता कसं काय पुरणाची पोळी बनवते, तर ते हे बघा. तर पुरण आहे, पुरण शिजवत आहे. डाळ छानपैकी शिजली होती, तर त्याच्यामध्ये दीड वाटी डाळ होती, तर दीड वाटी मी इथे गूळ वगैरे टाकून घेतलेला आहे. तर छानपैकी त्याला मिक्स करून घेतलं आणि डाळ चांगली शिजली होती, त्याच्यामुळे मग आपलं पावभाजी मॅशर असतं त्याच्याने डाळ अगदी मॅश करून घेत आहे. कढईमध्येच गरम करता करता याच्यानेच मॅश करून घ्यायचं, डाळ वाटायची गरजच नाही तुम्हाला, इतकी छान अशी सॉफ्ट होऊन जाते ती. याच्यातच हे करून घेतलं आहे. म्हणजेच आपली पुरण न वाटता पुरणाची पोळी अगदी छान मऊ लुसलुशीत अशी तयार होणार आहे. तर आता डाळ छान अशी मॅश करून घेतलेली आहे, काढून घेतलेलं आहे मी ते. तर हे बघा या पद्धतीने डाळ अगदी छान अशी मऊसूद मी तुम्हाला दाखवते. हे बघा मिक्सरमधून वाटलेली आहे त्याच पद्धतीने डाळ इथे झालेली आहे. तर मिक्सरमधून काढावं नाही लागत, तितका टाईम आपला वाचतो. तर हे बघा खीर अगदी छान असे तांदूळ शिजलेले आहेत, अजून शिजवून घेणार आहे. आता याच्यामध्ये साखर, काजू बदाम वगैरे टाकून घेते, म्हणजे तेही छान आटेल आणि काजू बदामही छान दुधामध्ये शिजतात. तुम्ही तुपात भाजून टाकू शकता किंवा नुसते कापूनही टाकू शकता. आणि साईडला तव्यावर कांदा आणि खोबरं वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे गॅसवर मीने. त्याच्यानंतर मसाला वगैरे वाटून घेतला, खोबरं, कांदा, अद्रक, लसूण हे पेस्ट बनवून घेतली आहे. कढईवर मध्ये तेल टाकलं, तीन ते चार पळ्या, त्याच्यानंतर त्याच्यात वाटलेला मसाला टाकला, त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, गरम मसाला टाकून घेतला आहे दोन चमचे, दीड चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी धना पावडर. आता मिक्स करून घेतलेलं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे त्याला आपल्याला. आणि त्याला तेल सुटतं तोपर्यंत छान मिक्स करायचं, म्हणजे भाजीला छान अशी तरी येते. तुम्ही कोणत्याही प्रकारची भाजी बनवा तर मसाला छानपैकी शिजू द्यायचा आहे. तर ते बघा खीरमध्ये मी इथे एलची पावडर, काजू बदामचे तुकडे वगैरे टाकून घेतलेले आहेत आणि साखर टाकून घेतलेली आहे, छान मिक्स केलेलं आहे. आणि साईड बाय साईड मी इथे रशीसुद्धा आमटी बनवून घेत आहे. तर मसाल्यामध्ये भांड्यातलं थोडंसं पाणी टाकून दिलेलं आहे मी इथे. तर आता झाकून ठेवलं आहे, छानपैकी तेल सुटेल त्याला. त्याच्यानंतर मधल्या याच्यावरसुद्धा भाता लावून दिलेला आहे मी, एक ते दीड वाटी तांदूळ घेऊन छानपैकी असं भात बनवून घेते. म्हणजे हे बघा असा पद्धतीने फटाफट असा स्वयंपाक होतो. एका तासामध्ये स्वयंपाक करून छानपैकी असा रेडी झाला आहे. एका तासाच्या वर थोडा टाईम लागतो, कारण मी हे काम करता करता मग घडी घडी गॅस वगैरे पुसणं, किचन ओटा पुसणं हे सगळं माझं चालूच असतं. मग जी भांडी निघते ती मी धुवत असते मध्ये मध्ये, म्हणून मला अर्धा ते पाऊण तास, एक तास जास्तीचा लागतो, पाऊण तास त्याच्यासाठीच. तर इथे मी हे बघा पाणी डाळीचं होतं तेवढंच टाकून घेतलेलं आहे आणि छान आता मिक्स करून घेते. आणि ही खूप उकळी आणायची तिला, जी आटवली तिला कटाची आमटी म्हणतात. छानपैकी तिला उकळी येऊ द्यायची, साईडला कट आला की तो काढायचा आणि अजून थोडा वेळ उकळू द्यायची. छानपैकी अशी आमटीची चव इतकी मस्त येते तशा आणि खूप छान लागते खाण्यासाठी. तर थोडंसं पाणी टाकलं आणि छान आता हिला खूप टायमापर्यंत पाच मिनटापर्यंत मस्त उकळवून घेणार आहे. त्याच्यानंतरही थोडंफार वाटलं तर मी उकळवून घेईल मस्तपैकी.
तर झालेलं आहे. आता हे लास्ट आहे. आता फक्त चपाती बनवते आहे मी. पुरणाची पोळी इथे बनवून घेते. तर विचार होता माझा दुसरं काहीतरी करायचा, पण गॅसवर कढई वगैरे उलटी काही ठेवता आली नाही मला, कारण पूर्ण ती गॅसवरच लागत होती. वरचं जे बर्नर स्टँड आहे त्याच्यावर काही कढई राहत नाही आपली उलटी जर ठेवली तर. म्हटलं उलटी ठेवली तर मोठी मोठी चपाती अगदी बारीक लाटून ती त्याच्यावर टाकून उलट्या साईडने भाजून घेऊया म्हटलं, खापराच्या पोळीसारखी होते. तर तसं काही झालं नाही. तर मी इथे हे बघा अगदी बारीक छान इथे लाटून घेतलेले आहे आणि मोठ्या मोठ्याच बनवलेल्या आहेत. म्हटलं मोठी मोठी बनवूया छान, कारण पीठ मुरलं होतं त्याच्याने अगदी छान पीठ पातळ असं छान झालं होतं, म्हणजे मुरलं आणि चपाती फाटली नाही काय नाही. पुरण भरल्यावर अगदी छान अशी बारीक पातळ इथे लाटून घेतलेली आहे मी आज. कणी तर थोडेसे दा जाडच लाटते, पण आज छान मस्त अशा पातळ झालेल्या आहेत चपात्या. तर तेच बनवून घेत आहे. एक चपाती थोडा गोळा घ्यायचा, लाटून घ्यायचा, त्याला मध्ये बोटाने ट्विस्ट करायचा आणि पुरणही छान झालं होतं, अगदी घट्ट आणि मस्त गोळा होत होता पुरणाचा. तो चपातीमध्ये ठेवून घ्यायचा आणि नंतर असं तूप किंवा तेल लावून तुम्हाला चपाती आलटून पलटून छानपैकी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही तूपही लावू शकता, पण आमच्या घरी कोणी तूप खातं कोणी नाही खात, मग त्याच्यापेक्षा मी सरसकट सगळ्या चपातींना तेलच लावते आणि ज्याला तूप घ्यायचं असेल तो नंतर वरून तूप गरम करून टाकून खाऊन घेतात. तर अशा पद्धतीने मी इथे लाटून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, छान अशी पातळ लाटून घेतली आहे आणि मोठी मोठी बनवली. आणि पुरणाची पोळी अगदी मी तुम्हाला खरंच सांगते खूप छान अशी झाली होती. तर हे बघा स्वयंपाक करून झालेला आहे माझा, सगळा स्वयंपाक तयार झाला. हॉलमध्ये घेऊन आली, मग ठेवून घेतलं सगळं मी इथे. आणि हे बघा आमटी अगदी मस्त अशी कटाची आमटी तयार झाली. भजी बनवून घेतली मी नंतर तुमच्यासोबत ती काही शेअर नाही केली. भात बनवून घेतला आहे. खीर तर बघा अगदी छान आणि खरंच सांगते खूप छान अशी खीर झाली होती आपली, इतकी मस्त चविष्ट झाली होती. आणि पुरणाची पोळी तर बघा अगदी मस्त अशी मऊ आणि एकदम खरपूस अशी पोळी झालेली आहे. आणि पापड तळून घेतले होते इथे. तर अशा पद्धतीने पुरणाचा स्वयंपाक मी इथे एका तासामध्ये रेडी करून घेतलेला आहे. तर आता मी इथे आता नैवेद्य वगैरे दाखवते आणि पूजा करून घेते. पूजा बाकी होती, म्हटलं स्वयंपाक झाला की मग मी पूजा वगैरे करेल, कारण मग स्वयंपाकाचं राहिलं आणि मग पूजेला बसलं ना तर टाईम झाला असता. आधी केला म्हणजे कसं झटपट अशी पूजा वगैरे करता येते. जास्त काही लांब अशी पूजा वगैरे नाही करणार. मला जर काही सेवा करायची असेल, वाचायचं असेल तर ते मी दुपारून वाचेल, पण आता पूजा वगैरे करून घेते, मांडून घेते सगळं. तर हे बघा इथं बैल आणले होते, ते छानपैकी पाटावर मांडून घेतले. तांदळाची रास टाकली आहे पुढे, गहू टाका किंवा तांदूळ. तर अशा पद्धतीने आता त्यांचं औक्षण वगैरे करून घेते, पूजा करून घेते हळदी कुंकवाने. आता त्यांना फुलं वगैरे चढवून घेणार आहे मी इथे. आणि यशला म्हटलं ग्रास वगैरे घेऊन ये, धीप धूप त्यांचं ओवाळून घेतलेलं आहे. आणि परत नंतर आता औक्षण वगैरे केल्यावर आता परत त्यांची आरती वगैरे करून घेणार आहे मी. तर अशा पद्धतीने मी सिंपलशी पूजा वगैरे करत असते. तर बघू शकताय तुम्ही या पद्धतीने मी इथे पूजा वगैरे करून घेतलेली आहे. आणि त्यांना ग्रास आणायला सांगितली यशला खालून. तर गाई आपले बैल गाय हे सगळं हिरवं गवत खात असतात. तर आपण तांदळाची रास तर ठेवलीच आहे त्यांना खाण्यासाठी, पण त्याच्यावर थोडं थोडं म्हटलं गवतही ठेवूया, तर तेही आणून इथे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी पूजा वगैरे करत असते. तुम्ही कोणत्या पद्धतीने करता तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर छानपैकी पूजा वगैरे करून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि खूप छान दिसतात ते बैल. आणि इतके छान बैल आता यायला लागलेले आहेत ना, त्यांचे शिंग वगैरे बघूनच खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटतात ते बैल. असे मोठे मोठे पण होते, पण छोट्या साईजचे मी इथे घेऊन आलेले आहे. तर आता त्यांची पूजा वगैरे करून घेतली, आरती करून घेतली त्यांची, म्हणजे ओवाळून घेतलेलं आहे त्यांना. तर आता त्यांचा नैवेद्य मी इथे ताटात एकाच पुरणाची पोळी घेतली, छोटी लाटली होती, त्याच्यावरच थोडं थोडं सगळं ठेवून घेतलेलं आहे. आणि देवाचा नैवेद्यासाठी ताट वाढून घेतलेलं आहे, तो मी तिकडे नंतर दाखवते. तर इथे यांना बैलांना नैवेद्य वगैरे दाखवून दिलेला आहे मी इथे, हे बघा. आणि छानपैकी अशी रांगोळी वगैरे काढून घेतली होती. तर पूजा ही अशी झटपटमध्येच केलेली आहे मी. तर या पद्धतीनेच मी पूजा वगैरे करत असते. तर अशा पद्धतीने हे सगळे तयारी इथे करून घेतली आहे. पूजा वगैरे छान झाली आणि बैलांच्या पुढे ग्रास वगैरे टाकली तर ठेवलं तर खूप सुंदर असं त्यांचं रूप खुलून आलेलं आहे. त्याच्यानंतर मग आता इथे आज सोमवार आहे आपला श्रावणी पाचवा सोमवार, तर तेच मी इथे पूजा वगैरे करून घेणार आहे. सोमवारची महादेवांची पूजा वगैरे, बाकीचं काय करायचं आहे ते नंतर मी करेल, पण आता फक्त इथे देवाऱ्यापुढे एक पाट मांडून घेतलेला आहे, त्याच्यावर व्हाईट कपडा वगैरे ठेवून घेतलेला आहे. त्याच्यावर एक डिश ठेवलेली आहे, खाली तांदळाने आधी रास करायची, नंतर कोणतंही पूजेचं पाट वगैरे ठेवायचं, स्वस्तिक वगैरे काढायची खाली, त्याच्यानंतर नाही तर मग रांगोळीने काढायची. मग पाट ठेवला आहे, एक तांब्याची तांब ताट घेतलेला आहे छोटा, त्याच्यामध्ये महादेवाचे पिंड वगैरे ठेवलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर अभिषेक करून घेत आहे मी इथे, बघू शकताय. आधी पाण्याने करते, नंतर दुधाने असा अभिषेक करून घेणार आहे. आता इथे मध घेतलेला आहे, मधाने सुद्धा अभिषेक करून घेतलेला आहे मी इथे महादेवाच्या पिंडीचा छानपैकी अभिषेक आज मी याच्यानेच करून घेणार आहे आणि नंतर दुधाने करून घेणार आहे. तर या पद्धतीने अभिषेक केला ना सगळ्या गोष्टीने तुम्ही अजून याच्यानंतर तुम्हाला जे वाटत असेल त्या वस्तू तुम्ही इथे अभिषेकाला घेऊ शकता, पंचामृत बनवून घेऊ शकता. तर आता श्रावण महिना संपला म्हणून काही आपण महादेवांची पूजा वगैरे बंद नाही करत, नेहमी करतच असतो. तर हे नेहमी तुम्ही दर सोमवारी अभिषेक वगैरे केला महादेवांचा, कोणी कोणी दर सोमवारी असा रुद्राक्ष अभिषेक करतं, तोही केला तरीही चालणार आहे. कोणी कुंकवाने करतं, कोणी चंदनाच्या पाण्याने करतं, कोणी केशरयुक्त पाणी असतं त्याच्याने करतं. तर अशा वेगवेगळ्या ज्या काही पद्धती आहेत, प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार आहे का कोणाला कोणत्या ह्याच्याने अभिषेक करायचा आहे. तर सगळे सुख समृद्धी सगळ्या पद्धतीच्या ह्याच्याने तुम्ही अभिषेक करू शकता. आणि मी अशा पद्धतीने अभिषेक वगैरे करून घेतलेला आहे. अभिषेक करता करता तुम्हाला महादेवांचं नामस्मरण करून घ्यायचं आहे, नमः शिवाय असं म्हणायचं असतं. तर तेच मी इथे करून घेतलेलं आहे. नंतर दुधाने छानपैकी अभिषेक करून घेतलेला आहे. तर आता तां ताट ठेवायचं आहे तांब्याचा, त्याच्या आधी तांदळाने रास बनवली खाली, त्याच्यावर ताट ठेवलेलं आहे. आता इथे पूजा वगैरे करून घेणार आहे मी. इथे महादेवांच्या पिंडीची छान अभिषेक झाला आणि स्वच्छ कपड्याने इथे पुसून घेतलेले आहे मी इथे. तर आपल्याला त्यांना इथे त्यांना इथे भस्म वगैरे आपल्याला लावून घ्यायचं आहे, भस्म टाकायचं आहे, कुंकू हळद हे काही द्यायचं नाही. त्याच्यानंतर फुलं वगैरे चढवून घेतली, थोडे तांदळाचे दाणे वगैरे चढवायचे आहे आणि त्याच्यानंतर बेलपत्र वगैरे चढवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने पूजा केलेली आहे. त्याच्यानंतर शिवमूठ आहे आजची. सातू सातू हे गव्हामध्ये जे असतं, ज्याच्यातून दाणे निघतात ते असतं, त्याला सातू म्हणतात. तर ते आहे इथे आजचे शिवामूठ. जवस असलं की मग जे गव्हामध्ये निघतं ना, ज्याच्यात दाणे असतात वरून त्याला साल असते, त्याला जवस म्हणतात. तर सातू होती शेवटची शिवामूठ, तर ती वाहून घेणार आहे. त्याच्यानंतर पूजा वगैरे करून घेतली सगळी. हे बघा, या पद्धतीने अभिषेक आधी करायचा, नंतर पूजा वगैरे करून घ्यायची. मग ओवाळून घेत आहे, धीप तूप ओवाळून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मग आता इथे आरती वगैरे करून घेणार आहे महादेवांची. तर जे काही मला वाचायचे आहेत पाठ दोन तीन, ते मी नंतर वाचून घेणार आहे. तर आता इथे आरती वगैरे करून घेते आणि मग सगळ्यांना जेवणाला वगैरे देते. इथे सुद्धा नैवेद्य वगैरे दाखवून देणार आहे मी. शंकर भगवानांची आरती वगैरे करून घेतलेली आहे, कर्पूर आरतीसुद्धा केलेली आहे मी इथे. तर या पद्धतीने मी आजची पूजा केलेली आहे सोमवारची, कारण व्हिडिओ कालच अपलोड करणार होती पण तो होऊ नाही शकला, नेटवर्क प्रॉब्लेम होता आणि थोडासा मोबाईलचंही नेट पकडत नव्हतं, त्याच्यामुळे हा लेट येतो आहे तुम्हाला व्हिडिओ. तर या पद्धतीने मी सोमवारच्या दिवशी ही सगळी माझी पूजा वगैरे झाली होती, कारण थोडासा प्रॉब्लेम होता. कालच व्हिडिओ अपलोड करणार होती पण तो ह्या कारणास्तव नेटच्या प्रॉब्लेममुळे आणि व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मग राहिला तो टाकायचा, म्हणजे तो डाउनलोडच नाही झाला व्हिडिओ, त्याच्यामुळे लेट झालं.
बघितलंच तुम्ही. तर अशा पद्धतीने पूजा वगैरे करून झालेली आहे आणि नैवेद्यही दाखवून झालेला आहे. स्वयंपाक तर रेडीच होता, आधी तुम्हाला दाखवलं मी नाही. तर चला त्याच्यानंतर पूजा करून घेतली आहे. आधी स्वयंपाक केला म्हटलं मग पूजा करूया.
तर मग अशी साधी सिंपल माझी घरगुती पूजा होती. तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.